ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. व्याजानं दिलेल्या पैशाची परतफेड करून सुद्धा 2 लाख रुपये व्याजाची पैशाची मागणी करत शंकर होले यांना सावकार महिलांनी मानसिक त्रास दिला. त्यांच्या त्रासाला कंटाळून शंकर होले यांनी विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. गणेश शंकर होले यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की गणेश होले यांचे वडील शंकर बाबूराव होले यांनी त्यांच्या वैयक्तिक कामासाठी आरोपी सविता पोटे यांच्याकडनं काही दिवसांपूर्वी व्याजानं पैसे घेतले होते. त्यानंतर शंकर होले यांनी वेळोवेळी आरोपी महिलेला व्याजासह पूर्ण पैसे दिले. तसेच गणेश होले आणि त्यांचे वडील शंकर होले यांनी गणेश थोरात यांच्या पत्नीकडनं हात उसने म्हणून 5 लाख रुपये घेतले होते. पैसे घेताना गणेश आप्पासाहेब थोरात यांना 13 ऑगस्ट 2025 रोजी चेक देऊन उसनवार पावतीची नोटरी करून दिली होती. आरोपी सावकार महिलांकडनं घेतलेले उसने पैसे होले यांनी मुदतीमध्ये परत केले. होले यांनी दिलेले चेक परत मागितले तेव्हा सावकार महिला शंकर होले यांना म्हणाल्या की आम्ही तुमचे कोरे चेक परत देणार नाही, तुम्ही आमचे पैसे व्याजासह परत करा. शंकर होले आणि सावकार महिलांचा कोणताही पैसे देणे घेण्याचा व्यवहार राहिलेला नसताना दोनही सावकार महिला 31 डिसेंबर 2025 रोजी होले यांच्या घरी गेल्या आणि म्हणाल्या की तुमच्याकडे आमचे पैसे घेणं बाकी आहे, ते आम्हाला आजच्या आज परत करा, असं म्हणून अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून दमदाटी करून त्या निघून गेल्या. त्यानंतर सावकार महिलांनी 3 जानेवारी रोजी शंकर होले यांना फोन करून वेळोवेळी पैशांची मागणी केली. शंकर होले पैशाच्या तगाद्यामुळे तणावामध्ये येऊन त्यांनी 4 जानेवारी रोजी सकाळी विषारी औषध प्राशन केलं.
त्यावेळी त्यांना लोणी येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. सावकार महिलांनी रुग्णालयामध्ये जाऊन आमचं नाव कुठेही घेऊ नका, आमच्याकडे भरपूर मुलं आहेत, तुमचं जगणं मुश्किल करून टाकू अशा प्रकारे दमदाटी करून त्या तिथून निघून गेल्या. त्यानंतर 7 जानेवारी रोजी संध्याकाळी 5च्या सुमारास शंकर बाबूराव होले यांच्यावरती रुग्णालयामध्ये औषध उपचार सुरू असतानाच ते मयत झाले. घटनेनंतर मयत शंकर होले यांचा मुलगा गणेश शंकर होले यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यावरून आरोपी सविता ज्ञानेश्वर पोटे आणि गणेश आप्पासाहेब थोरात यांची पत्नी या दोन महिलांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.